खासगी लक्झरी बसमधून अवैध मालवाहतूक थांबवावी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची निवेदनाद्वारे मागणी. मुंबई गोवा महामार्गावरून येणाऱ्या आणि जाणाऱ्या खाजगी प्रवासी लक्झरी बसमधून मोठ्या प्रमाणात विनापरवाना मालवाहतूक केली जाते आहे. खाजगी बसमालक हे प्रवासी वाहतुकीचा परवाना असताना मोठ्या प्रमाणात मालवाहतूक करतात. यामध्ये मोठ्या प्रमाणात आंबापेटी वाहतूक, हार्डवेअरचे सामान, जनावरांचे मांस, औद्योगिक कंपन्यांचा कच्चा माल आदी पदार्थांचा समावेश असतो. मात्र याचा फटका सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि गुड्स परमिट असलेल्या स्थानिक टेम्पो, ट्रक व्यावसायिक यांना बसतो आहे. स्लीपर कोच, प्रवासी सीट, कॅरियर आणि डिक्कीमधून अशी मालवाहतूक होत आहे. प्रवासी भाड्यापेक्षा अशा प्रकारचा विना बिलाचा आणि GST चुकविलेला माल याचे जास्त भाडे लक्झरी मालकांना मिळते. त्यामुळे अवाजवी प्रवासी भाडेवाढ, प्रवाशांशी अरेरावी असे दुर्दैवी प्रकार घडतात. याला आळा बसण्यापूर्वी मनसेचे वाहतूक सेना पदाधिकारी विजय जांभळे यांनी अनेक आंदोलने केली, परंतु किरकोळ कारवाई वगळता RTO मार्फत ठोस अशी कोणतीच कारवाई झाली नाही. याच पार्श्वभूमीवर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी निवेदनाद्वारे परिवहन अधिकारी श्री काळे यांना खाजगी बस वाहतूकदार यांच्याकडे होणारी अतिरिक्त भाडेवाढ व विनापरवाना मालवाहतूक यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी उपजिल्हाध्यक्ष कुणाल किनळेकर, उपतालुकाध्यक्ष गजानन राऊळ, वाहतूक सेना मनसे विजय जांभळे, माजी उपतालुका प्रमुख जगन्नाथ गावडे, विभाग अध्यक्ष प्रथमेश धुरी, विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष यतीन माजगावकर आदी उपस्थित होते.